नमस्कार, मी सुप्रिया विनोद. Ultra Marathi buzz या चॅनलवर मी आता तुम्हाला it's my bag या सदरामध्ये भेटते माझ्या बॅगबरोबर. ही बॅग ही माझ्यासाठी पूर्वीपासूनच प्रचंड महत्त्वाची गोष्ट आहे. मला वाटतं सगळ्याच अभिनेत्रींसाठी असेल. याचं कारण जगभरातल्या गोष्टी आम्हाला इथे ठेवाव्या लागतात आणि इकडून तिकडे प्रवास करावा लागतो. तर त्यामुळे सगळ्यात साध्या रंगाची, काळी म्हणा, ब्राऊन म्हणा, ऑफ व्हाईट म्हणा, जी सगळ्या कपड्यांबरोबर मॅच होईल. याचं कारण नाहीतर मला दरवेळी बॅग बदलायला मिळत नाही आणि बॅग जर बदललीच तर यात इथलं तिथे राहिलं, ते हे राहिलं, ते राहिलं असं होतं. त्यामुळे ही साधी कमी वजनाची अशी माझी बॅग आहे. मी आत्ताही आणले कारण मी छोट्याशा शूटसाठी आले, पण जास्त दूर कुठे जायचं असेल तर मी बॅकपॅक वापरते हल्ली, कारण बॅकपॅकसारखी खांद्याला त्रास न होणारी दुसरी गोष्ट नाही. त्यामुळे ही पर्स मी फक्त छोट्या अंतरासाठी वापरते. सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये मध्ये सगळ्यात यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा माझा पाऊच, ज्याच्यामध्ये मेकअपचं साहित्य आहे. मला जे जे लागतं, मी खूप कमी मेकअपचं साहित्य मला लागतं. याचं कारण माझा विश्वास आहे रंगभूषाकारांवर, ते माझा मेकअप करतात आणि दुसरं मला आळस आहे मेकअप करण्याचा. त्यामुळे पंढरीदादा जुकरांकडनं मी मेकअप शिकले असले तरी पण मी मेकअप खूप कमी करते. त्यामुळे बेसिक मेकअप आहे, लिपस्टिक्स आहेत, फाउंडेशन आहे, अशा गोष्टी याच्यात आहेत. एक छोटंसं पिनांचं पाऊच आहे वेगळं. मला सगळं वेगळं वेगळं ठेवायला आवडतं, पसारा झालेला आवडत नाही. त्यामुळे टिकल्यांचं एक आहे, जर वेगळ्या टिकल्या लागल्या, जशी आज मला लागली, माझ्याचकडे होती ती टिकली. नंतर एक छोटंसं आहे, माझे जे कानातली मी घालून येते ती मला याच्यात ठेवता येतात, नाहीतर मग ती इकडे तिकडे पडतात, पुन्हा ती हरवायची भीती आणि काही हरवलं तर मला खूप मनस्ताप होतो, असा माझा स्वभाव आहे. तर हा मोठा पाऊच त्याच्यासाठी. त्याच्यानंतर डिओ, ज्याची गरज असते नेहमीच, कारण आपल्याकडे प्रचंड उकाडा आहे. कुठलंही डिओ डिओ किंवा परफ्यूम या बाबतीत माझं काही फार नाही, जे कुठलं असेल ते, पण हवं एवढं मात्र नक्की. माझा फार मोठा अभ्यास नाही त्याचा. त्यानंतर पर्स, वॉलेट, त्याच्यानंतर चष्मे वेगवेगळ्या प्रकारचे, गॉगल्स वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, असं सगळं माझ्याकडे असतं. औषधं असतात, म्हणजे ही इथे आता माझ्याकडे एका कप्प्यामध्ये औषधं आहेत. मला त्याचे हे बघा, सगळी जी बेसिक औषधं आहेत, म्हणजे डोकं दुखलं, काही झालं, दमलो किंवा कुशल कंठीलसारखी गोष्ट की जी आपल्याला लागू शकते नेहमी, अशी साधी की ज्याच्यासाठी आपल्याला केमिस्टकडे जावं लागणार नाही, अशा गोष्टी ज्या आपल्याला नाही इतरांना लागल्या, बँडेड आपल्याला लागलं तर किंवा दुसऱ्या कोणाला लागलं तर पटकन देता यावं, अशा गोष्टी.
डिओसुद्धा माझा नवरा ज्या कंपनीची आणतो ती मी वापरते, पण मला डिओ लागतं मात्र, कारण ती माझ्या व्यवसायाची गरज आहे. नंतर वॉलेट, प्रचंड वॉलेट, कारण हल्ली कार्ड्स असतात, कार्ड्सनी पेमेंट करायचं असतं. शिवाय कॅशही लागते काही वेळा, कारण मी वेगवेगळ्या ठिकाणी जाते, काही वेळेला लोकांकडे सुटे पैसे लागतात, त्यांना जीपे पण नसतं, त्यामुळे मोठं वॉलेट. त्याच्यानंतर गॉगल, माझा गॉगल आहे तो असा डिटॅचेबल आहे, कारण मला चष्मा पण आहे, त्यामुळे चष्मा हवा असेल तेव्हा चष्मा, नाहीतर मग गॉगल. त्याच्यानंतर केस सरळ आहेत, सरळ वळणाचे आहेत, पण ऐकत अजिबात नाहीत, त्यामुळे ब्रश तो तर लागतोच, कारण कसेही अव्यवस्थित ते होत राहतात. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट मला लागतेच लागते, ज्याची मला गरज असो वा नसो माझ्याकडे असते, ती म्हणजे औषधं. नॉर्मल साधी औषधं की मलाच नाही तर इतरही कोणाला लागू शकतात आणि चटकन शूटच्या इकडे ती मिळत नाहीत. त्यामुळे पोट बिघडलं असेल किंवा काय म्हणतात ते डोकं दुखत असेल, कुणालाही लागू शकतं. किंवा बँडेड, याच्यामध्ये बँडेड पण आहे की लागलं कुणाला, काही कापलं, काही झालं, खिळा लागला शूटच्या इथे म्हणा, प्रयोगाच्या इथे म्हणा, तर बेसिक काय म्हणतात ते प्रथमोपचाराच्या छोट्या गोष्टी. नंतर आवाजाची काळजी घ्यावी लागते, त्यामुळे कुशलकंठील असतं किंवा त्या प्रकारचं कुठलंही की जे मुखशुद्धीसाठी पण चालतं आणि घशासाठी पण चालतं. त्यानंतर साबण, वेगवेगळ्या प्रकारचे साबण, मुखशुद्धीच्या गोष्टी. याचं कारण सगळीकडे साबण मिळतोच असं नाही, पण आपल्याला लागू शकतं, तर तो असतो. त्यानंतर मुख्य म्हणजे माझ्या पर्सला खूप कप्पे लागतात मला, कारण या सगळ्या वस्तू जर मी एकत्र केल्या तर मलाच सापडणार नाहीत. त्यामुळे हा एक महत्त्वाचा कप्पा त्याचा, ज्याच्यामध्ये चार्जर्स, तीही वेगळ्या पिशवीत, तरी आता मी लहान याच्यात मावत नाही म्हणून ठेवलं, नाही तर त्याचा माझा वेगळा पाऊच असतो चार्जर्सचा. त्यानंतर डायरी, मी अजूनही डायरी वापरते, मी फोनमध्ये सेव्ह करत नाही, करते पण ॲडिशनल मला डायरी लागते, कारण मी ते असं बघून मला अंदाज येतो की पूर्ण आठवड्याचं काय आहे, त्यामुळे ही जुन्या पद्धतीची डायरी. त्याच्यानंतर काही वेळेला काही झालं तरी पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरावाच लागतो, दरवेळी गाडी नेता येत नाही, काही वेळेला लवकर पोचायचं असतं, ट्रेन, रिक्षा, त्याच्यासाठी हा बंडाना असतो जो मला चेहऱ्यावर घालता येतो, म्हणजे माझ्या चेहऱ्याची त्वचेची वाट लागत नाही. एखादा ला केसांना लावायचा बँड किंवा ही अशी पिन अडकवलेली असते ज्याचा उपयोग होतो मला तातडीने. माझ्याकडे गुरुचरित्र असतं, का असं विचारू नका, मी पूर्वीपासून वाचत आले, मला त्यांनी शांतता मिळते. नंतर एक छोटं छोटी पर्स माझ्याकडे एक वेगळी असते, ज्याच्यामध्ये माझे ॲडिशनल थोडेसे पैसे असतात की माझं वॉलेटचं काही झालं, काही ब बिनसलं तर वेगळीकडे पण थोडेसे तरी पैसे असावेत आणि इनकन्व्हिनियन्स होऊ नये. नंतर पेनं ही महत्त्वाची. मला काळं पेन खूप आवडतं, मी काळ्याच पेनाने लिहिते, मला ते अक्षर खूप आवडतं आणि मी हाताने लिहिते लेखन करत असताना. त्यामुळे वेगवेगळी पेनं, सही द्यायची असेल तर सही चांगली दिसल्याशिवाय मला बरं नाही वाटत, त्यामुळे वेगवेगळी पेनं. तरी मी आता छान पेनं फार ठेवत नाही कारण ती हरवतात, लोकांना गरज पडली तर दिली जातात. त्यामुळे बॉल पेन्स किंवा जेल पेनमधली चांगली पेनं ही माझ्याकडे असतात. आणि एखादा रुमाल, बस ह्या माझ्या महत्त्वाच्या गोष्टी असतात. याखेरीज घराची किल्ली असते. हं, घराची किल्ली आहे याच्यामध्ये. घराच्या खूप किल्ल्या असतात, माझ्या आईच्या घराची किल्ली, माझ्या घराची किल्ली, असं सगळं असतं. ही घराची किल्ली. मला त्याला लावलेलं असं काय काय आवडतं, डेकोरेटिव्ह गोष्टी खूप आवडतात, त्यामुळे याला ओपनर आहे, ओपनर वापरायची बाहेर वेळ येत नाही, पण दिसायला छान आहे. तर अशा गोष्टी माझ्या पर्समध्ये आहेत आणि त्या वाढतच असतात. मोठी पर्स यासाठी की पटकन काही टाकायची गरज पडली तर ते त्या पर्समध्ये टाकता यावं. तर अशी आहे माझी पर्स आणि अत्यंत सर्वसामान्य पण अतिशय गरज असलेली अशी माझी पर्स असते. आणि ह्या पर्समध्ये आणखी काय असायला हवं हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. हां, पाणी असतं बऱ्याच वेळेला, आज नाही आहे कारण इथे गरज पडणार नव्हती, मला माहीत होतं. बॅकपॅक असलं की त्याच्यात एक पाण्याची छान बाटली असते. पण आणखी काही असेल तर तुम्ही सांगा. आणि माझ्या कलाकृती पाहत चला, मला त्याबद्दल सांगत चला. आत्ताही काही पाहिलं असेल, काही असेल नवीन काही असेल ते मी तुमच्याबरोबर शेअर करीनच. पण आत्ताही तुम्हाला काही वाटत असेल, मला काही सल्ले द्यायचे असतील तर जरूर कमेंट्समध्ये लिहा आणि पाहत राहा Ultra Marathi Buzz. सुद्धा आता किती त्रासदायक नसतात.
हो, पोर्टेबल आहे,
अच्छा, मजा आली.
मी विचार केला की काय होऊ शकतो.
मग कस मग लाइटिंग कशाला हवे जास्त?